I News.
Baglan तालुक्यातील विंचुरे ते कंधाणे मार्गावरील प्रसिद्ध हत्ती नदीवरील पूल सध्या अतिशय धोकादायक अवस्थेत आहे. पुलावरील कठडे तसेच संरक्षण भिंत पूर्णतः जीर्ण झाली असून पुलाच्या मूलभूत रचनेवर गंभीर परिणाम झाला आहे. नागरिक व वाहनधारक यांचा जीव धोक्यात टाकून सध्या वाहतूक सुरू आहे. मात्र कोसळण्याच्या मार्गावर असलेल्या या पुलामुळे कोणताही मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पुलाची अवस्था इतकी भयावह आहे की जोरदार पावसामुळे कधीही तो कोसळू शकतो. त्याचे परिणाम म्हणून satana, baglan व कळवण तालुक्यातील अनेक गावांचा एकमेकांशी संपर्क तुटेल. तसेच जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा खोळंबेल. प्रशासनाने वेळेवर दखल न घेतल्यास मोठ्या जीवितहानीची जबाबदारी कोण घेणार, हा प्रश्न स्थानिक नागरिक विचारत आहेत. या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हा प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून पुलाची डागडुजी किंवा पुनर्बांधणी करावी, अशी जोरदार मागणी होत आहे. अन्यथा संतप्त जनतेच्या रोषाला सामोरे जावे लागेल.
सुंदर त्वचेसाठी, सुंदर आरोग्य ठेवण्यासाठी, तुमच्या स्किन केअरसाठी हवं असलेलं सुरक्षित आणि विश्वसनीय प्रॉडक्ट सिटाफिल आता उपलब्ध आहे वेलनेस फॉर एव्हर मेडिकल satana इथे. ड्राय स्किन, सेन्सिटिव्ह स्किन किंवा नॉर्मल स्किन, सिटाफिलचा योग्य क्लिन्झिंग फॉर्म्युला तुमच्या त्वचेला देतो नैसर्गिक सुंदरता आणि आवश्यक हायड्रेशन. मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी सुरक्षित सिटाफिल त्वचेची योग्य काळजी घेण्यासाठी प्रसिद्ध. आमच्याकडे सिटाफिल क्लिन्झर्स, मॉइश्चरायझर्स, सनस्क्रीन्स आणि इतर अनेक प्रोडक्ट्स उपलब्ध आहेत, तेही विशेष सवलतींसह. आपली स्किन केअर आता आपण आपल्या योग्य सोयीनुसार करूया. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या. पत्ता वेलनेस फॉर एव्हर, कांकरिया कलश बस स्टँड जवळ, satana. संपर्क नव्वद सदुसष्ट शून्य सहा पंचावन्न त्रेपन्न आणि नव्वद सदुसष्ट शून्य सात पंचावन्न त्रेपन्न.
तुमचं व्यक्तिमत्व उठून दिसायला हवं तर सुगंधही तितकाच प्रीमियम हवा.
आता बेलाविटा प्रीमियम परफ्युम्स मिळत आहेत
वेलनेस फॉर एव्हर मेडिकल satana येथे. रिफ्रेशिंग आणि लॉंग लास्टिंग सुगंध, जे तुमची स्टाईल आणि पर्सनॅलिटी अधिक खास बनवतील.
ऑफिस असो, पार्टी असो किंवा स्पेशल डेट, बेलाविटा प्रीमियम परफ्यूम सोबत प्रत्येक क्षण बनवा अविस्मरणीय. आमच्याकडे बेलाविटा प्रीमियम परफ्यूम्सचे सगळे प्रॉडक्ट्स उपलब्ध आहेत व तेही आकर्षक डिस्काउंट सोबत.
फक्त औषधांसाठीच नाही,
तर आता तुमच्या ग्रूमिंग आणि फ्रॅग्रन्ससाठीही.
पत्ता वेलनेस फॉर एव्हर, कांकरिया कलश बस स्टँड जवळ, satana. संपर्क नव्वद सदुसष्ट शून्य सहा पंचावन्न त्रेपन्न आणि नव्वद सदुसष्ट शून्य सात पंचावन्न त्रेपन्न.
I News.